रोज उठलं का नवं लफडं आहे मायाभोवती. सकाळी काम करावं म्हणलं तरी हिची चेन पडली आणि चालू कामात हिचं कॅरेज तुटलं, म्हणून जरा न्यावं म्हणलं जोडाला. ही शिस्तीत बी होत होतं, पण काय नाही, अंगात मस्ती ते जरा जरा वडण्या नादात तुटलं. वेल्डिंग हाणून झाल्यावर जरा बसावं म्हणलं बापू संग गप्पा हाणत, लय दिवसातनं गाठ पडलो होतं आज. पोरगं काय माहित नाही, ट्रॅक्टर त्या कष्टाच आहे आपलं गावातलं हे माझा माझा
माझाच पोरगा आहे काय?
पोरगं कोणाला माहित नाही, ट्रॅक्टर द्यायचा आहे. पोरगं ड्रायव्हर असेल कोणतर.
माझा फटाफटा.
हा.
पोरग कोणाचा आहे मग?
पोरगं काय मी पहिल्यांदा भेटलो.
विचार कोणाचा आहे रे म्हणून आल्यावर आल्यावर.
हा.
भाऊ गेला, मला सांगायचं नाही आज.
कुठे?
सोलापूरला मेला, गुडघ्या पायचा आज राहतोय.
बरं.
माहितीच नाही, काल बी आला नाही, आज बी आला नाही म्हणलं. तर वहिनी म्हणजे असं नसं, अरे त्याच्या आईला मी बी गेलो असतो जो. चांगला हाणतोय ही पोरं.
हा, चांगला.
कडू.
हो.
होय होय.
करत आहे बरं ती हे आलं नाही की मशीन आली नाही, दुपारनी ये ये म्हण. कुठं आली आहे?
असू दे, कोणाची असू.
हो. काय म्हणलं?
इकडे या, इकडे या, उगं तत्न बोला, इकडे या.
काय म्हणलं?
पाहुणा आवा आले बी म्हणताय.
काय भाऊ काय म्हणले फोन केल्यावर? हा हा, मग तोवर होईल आमचं, येते ते भाऊ.
हा, लावा ये. ढेगार आहे की?
करण्यापेक्षा आपल्याला मग.
का गोळा करायचा आहे?
नाही नाही, ढिगारा गाठलाय वाळवून दोन दोन टाइम.
काय नुसतं टाकायचं जाईल ठेका लावून.
हा, दोन टायमाला तिला झाकतोय आणि उघडतोय, वाळून गेले.
मग आता आजचा मोसम घालवायचा नाही.
हम्म.
काय बोला काका?
मी हाय मदतीला तुम्हाला. तर भाऊ टाइम लावला, ह्यांचं झाले झाले.
चालतं.
या की पाहुणे, काय लांब लांब फेरायला लावले.
बघू द्या जरा पोटा पाण्यात तुम्ही काय आपलं.
हा, आम्हाला काय कमी पडले वय पोटा पाणी?
पोटा पाण्याच म्हणताय आता मकान.
वाघोलीवरनं मशीन आणली.
आता पट्टीनीच गाणं आहे.
नाही नाही, ही दुसरं आहे, ही काय के काय तर नो नो, ही दुसरीच गाणं आहे.
गौतम.
हे गाण्याशिवाय ट्रॅक्टरवर पोरं बसत नाही.
ही म्हणली होती इथं, हे जातं काय वाघुलीत.
काय म्हणली?
गाणं म्हणली होती ही राधा पाटील.
म्हणत नसती ती, गाण्यावर नाचत असती ती, म्हणत नसतं कोण. या गाण्याशिवाय बसत नाही ती पोरं.
अरे आपल्याच बी आलतं, आपल्यात काय कार्यक्रम झाला नाही. बरं तब्येत आता.
बरं आहे.
राजू एक मिनिट घेत जा.
राजूकडच घेतल्या.
नांगर बी मस्त झालं हा.
ए, भाऊला दाखव की, हे बघ म्हणा.
एक नांगर चांगला जातोय परत. काल गेली तुझी सांगोल्याला मायडीला घेऊन.
हा.
सोळाला काय नाही, सगळे बागा जायचे.
हा.
पेरूच्या म्हणा, ह्याच्या म्हणा, समजा बागा जायच्या.
लका बोरीच कसला औंधा, 40 रुपये 50 रुपये किलो बोर.
हा.
औंधा बोरूच नव्हती. हाणला पैसा त्याने बोरीवाल्याने.
हम्म.
तकडं बोरीच.
हम्म.
कालवड बी विकून टाकलं, दोन म्हशी बस.
हा, हे आमचीच करायला लागते काय.
लगा मरा झालंय लगा ते. तुला तर काय थोडं काम आहे कोणाचं ऐकू मग काय पेटवायचं काय म्हणायचं आम्हाला ताप झोपकीत वैरण काढायचे, झालवट करायचे, धारा काढायच्या आम्हाला.
का आता इकत नाही ती, काय करता, बाऊला ठेवायची ती गुर.
हे जर्शी.
हा.
जर्शीच कसं आहे, सकाळी 1-2 तास आणि संध्याकाळी 1-2 तास घातले का झालं.
हम्म.
पण बाकीचे हे रेडकं फिडकं काय.
जे आता कमी होईल तशी मोकळी कशी इकायची हो, याय झाली तर इकायची, अशी इकायला येत नाही ती.
दोन म्हशी.
बस यायला 1000 रुपये पिशवी आणून.
नाही ना, 1000 ना 1500 ये म्हण.
कसं कसं करायचं?
मोठी मोठी कणसं काढायची.
हम्म.
एक चांगलं 7-8 पाहिजे.
हा.
100 एक कणीस काढलं तर आज 5-6 पाहिजे मका होती.
हा.
आणून काहीतरी पावडर पिवडर लावून पॅक करून ठेवायचं ठीक जाम शिवून आतनं कागद असावं.
हम्म. हम्म. ते त्याला ही लागून या म्हशी लागून या हम्म.
हा. बघ ती सक्शनच होते.
हम्म.
ही मोर्चा सालापुरते चालते मका.
हा.
ही लावले का एक साल येते या.
लता काय हीच मका असती, त्याला पावडरी लावती तिने ॲडव्हान्टान ॲडव्हान्टा त्याच्या यायला.
हा, नाही, एक साल येते चांगली. हा, आपण दुसऱ्या वर्षी आणि करायचं म्हणलं मग नाही.
हम्म. हम्म.
आता ही तुझी मका निघाली का ही बी चालतंय या.
हम्म. चालतं चालतं, हीच मका असती, दुसरी कुठली मका असते हो?
आता गहू ह्या वर्षी पिशवी आणली का दुसऱ्या वर्षी बी चालते, तिसऱ्या वर्षी चालत.
हम्म. हम्म. चालते. चालतं चालतं. पहिले काय पिशवी होत्या का, आपण ठेवलेलेच लावायचो की.
मग पहिले तसंच होतं. मका आता तुझ्या मकाला तोंड नाही, बंटे मकाला उजवी आहे तुझी मग.
योगा आता पावडरीन. हा. आमची होय.
हा.
हा, ती कसं बियात फरक आहे आणि सांभाळले.
हा, तुझी कोणची आहे?
काय काय नाव देणार नाही.
391 तीच आहे मग.
800 नाही, 800 काय तर आहे. ध्यानात नाव कोणा ध्यानात आहे ते.
आडटर आहे काय काय म्हणजे आडवंट.
ॲडव्हान्टा आहे पर त्यातलं ॲडव्हान्ट त्यात कुठली तरी इगडी इगडी नाव आहे आणि.
आडवंट पांढरा तोर आहे.
हम्म. पण पहिल्याने मका नाही हो.
हे
कणस तेवढी जाड आहे तीन, बाकी तू काटक्या एवढ्या कणगुळून जात्या.
मका ते राधा पाटलीने जर टेप लावा म्हणलं रे.
गाणं लाव रावता पाटील सोबत तिथं. ते काय
बघितलं का नाही?
ते गाणं ती म्हणत नसती, ती गाण्यावर फक्त नाचत असती.
आपल्याच म्हणत नव्हती काय?
ती म्हणत नव्हती हो, तिने की नाचत होती, मागे टेपला लावत होती. असं आहे.
हा.
लाव, सुरू दे तुझं, चालू कर.
तुझं तुझं बाबा हा, फरक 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 आहे म्हणजे होतंय बी. तुरान हात बरी पोरगाला का तुकण्याला तर एक दिवशी चांगला गाठतो. पोरगाला का तुकण्या तुझ्या घेता भाड्या गेल्या भाड्या म्हणतो. हा. पोरगं बरंच होतं हे नाही.
मग.
ते म्हणजे मोबाईल काढलाच बघते नाही.
लावते आता गाणं. गाडीत बसून कालवा गेला का ठोका लावायची.
पुन्हा बाकीची कशाला करते ती कालवा?
कालवा गेला का ठोकायचं रे गाडीत बसून.
बसली म्हण बाकीची पुन्हा.
पहिल्यांदा कालवा केला का ठोकायचं, गाडीत टाकायचं.
बेगन दांडकं गाव आहे ते. बेगमपुरावर गाव आहे, बेगमपुराचं दांडकं. आपल्याच बाहेर गावची लय पिल्ली.
लय.
नाही कडू आपल्यातली बी जरा बघितलं चाळा करून, पण नाही कडू ऐक नाही ते.
नाही नाही, ऐकल्यावर.
कार्यक्रम चांगला होता. आणि त्यांचं डेकोरेशन बी पटली नाही मला. ती लाइटिंग मोहरून असायला पाहिजे. है ना?
आपल्या तोंडावर होती.
हा. चला परफुल मग आता.
बोला.
काय काढायला फोटो?
त्याचा व्हिडिओ काढला होता.
हा.
त्याचा काढला होता.
त्याला कसं कळलं तुझा फोन आहे म्हणून?
ते बघितलं होतं त्यानं.
कवा?
आता मागा बघितलं होतं.
त्याच्या आईला नेऊन बरं आहे तुमच्या आयडियाला का मग. चला आता काढतो बाबा आता काय.
कुठलं काढ ही आबाळाचं तापते नाही बरं.
झोपलो होतो मी, हे पोरं आवाज लई यायला पाहिजे, ट्रॅक्टर लावला काय म्हणलं पण.
मी बी आवाजाने आलतो वरलाकडे.
हा. आता भाऊला फोन करी की कवा यायचा म्हणा, की झालं ट्रीटमेंट झाली का म्हणा, बघू इकडं.
फोन लावाय.
हा, माझ्याकडे ते
बापूसंग गप्पा आणून झाल्यानंतर उडीद आपला करायचा राहिला होता दुसऱ्या फलाटला. मग ती मशीन आली होती दुसरी जरा यावेळेस, करून घेतला या उडीद मशीन.
कसा वाटला आजचा व्लॉग? असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद.